हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, मी लास्ट वीकमध्ये मी स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवारचे उपवास करत आहे असं शेअर केलं होतं. तर माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी आहेत ज्या माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यांनी ते व्रत तू कसं करतेस, त्याची पूजा कशी मांडायची आहे वगैरे, तर ते विचारलेलं, तर ते तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी घर स्वच्छ करून झाल्यानंतर ज्या जागी मला पूजा मांडायची आहे त्या जागेवरती खाली आधी मी स्वस्तिक काढून घेतलं. ती जागा आधी स्वच्छ गोमूत्र वगैरे टाकून पुसून स्वच्छ केली आणि त्यानंतर त्यावरती स्वस्तिक काढलं. त्यानंतर बाजूला 2 रेषा द्यायच्या असतात, कंपल्सरी आहे हे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यांना करायची इच्छा असेल त्यांच्यासोबत सुद्धा शेअर करा. तर त्यानंतर स्वस्तिक काढून झाल्यानंतर रांगोळी तशीच ठेवू नये म्हणून मग मी त्यावरती हळदी कुंकू करून घेते. त्यानंतर त्याच्यावरती पाट ठेवलेला आहे मी. पाटावरती तुमच्याजवळ जे वस्त्र असेल, म्हणजे पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं जे असेल ते स्वच्छ असं वस्त्र त्यावरती अंथरायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती पूजेची मांडणी करायची. तर बघू शकता याप्रमाणे मी लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे किंवा फोटो असेल तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि फोटो असेल तर फुलाने पाणी शिंपडून अभिषेक करून पुसून स्वच्छ करून मग फोटो समोर ठेवून घ्यायचा आहे. काय सेवा कराव्यात वगैरे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या पद्धतीने मी ठेवून घेतलेला आहे फोटो. त्यानंतर अष्टगंध मिश्रित तुमच्याजवळ जर गंधगोळी असेल तर ती लावून घ्यायची आहे. इथे मी व्हिडिओ स्किप माझ्याकडनं व्हिडिओ स्किप झाला, ते दाखवायचं माझ्याकडनं राहिलं. पण जर तुमच्याजवळ अष्टगंध असेल तर तो तुम्ही म्हणजे अष्टगंध मिश्रित गंधगोळी जर असेल तर ती लावा. स्वामी महाराजांना कुंकू वाहू नका. त्यानंतर तुमच्याजवळ जे फुलं आहेत त्याचा हार असेल किंवा फुलं नुसतीच वाहिली तरीसुद्धा चालतात. तर या पद्धतीने मी हार करून घेतलेला आहे. आणि तुमच्याजवळ जर पिवळी फुलं असतील तर आवर्जून वाहा. ह्या गुरुवारी माझ्याकडे पिवळी फुलं नसल्यामुळे ह्या गुरुवारी मी पिवळी फुलं वाहिलेली नाही आहेत.
त्यानंतर जास्वंदाचे सुंदर असे फुलं ठेवून घेतलेले आहेत मी. या पद्धतीने. त्यानंतर मी बाजूला शंख ठेवून घेतलेला आहे आणि उजव्या बाजूला घंटा ठेवून घेतली आहे. महाराजांच्या उजव्या बाजूला घंटा आणि डाव्या बाजूला शंख. त्यानंतर महाराजांना हिना अत्तर आवडतं, त्यामुळे मी महाराजांच्या फोटोला हिना अत्तर लावून घेते पूर्ण. तुम्हाला जसं शक्य होईल तसं करा. महाराज फक्त सेवा मागतात तुमच्याकडनं, बाकी इतर काहीही नको असतं. म्हणजे तुम्ही किती सोबाग करताय, किती काही गोष्टी दाखवताय याच्याशी स्वामींना काही घेणं देणं नसतं. तुम्ही फक्त मनोभावी पूजा करा. तर मी सगळ्यात पहिले छोट्या वाटीमध्ये खडीसाखर ठेवून घेतली आहे. त्यानंतर प्रसादासाठी केळ ठेवलेला आहे एक. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे. आणि एक गोष्ट, पाण्याचा छोटा ग्लास पेला वगैरे ठेवायचा आहे, पण आवर्जून त्यावरती झाकण ठेवायचं आहे आपल्याला. तर मी इथे जपमाळ ठेवून घेतलेली आहे, शुद्ध तुपाचा दिवा ठेवून घेतलेला आहे, प्रसादासाठी केळ ठेवलेला आहे. तर तुम्हाला सेवा काय करायची असतात, तर तुम्हाला सेवा करायच्या असतात त्या म्हणजे तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं जे ग्रंथ आहे तो ग्रंथ तुमच्याजवळ हवाच, किंवा श्री गुरुपीठ ॲप म्हणून ॲप आहे त्यावरती तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे सगळे अध्याय मिळून जातील. तर तो एक पूर्ण पारायण एका दिवसात तुम्हाला करायचा आहे. म्हणजे तुम्ही 2 वेळा सकाळी आणि दुपारी संध्याकाळी असं सुद्धा करू शकता. पण जर तुम्हाला जमलंच एका बैठकीत करायला तर अतिउत्तम. तर ते करायचं आहे. त्यानंतर जपमाळ 11 जपमाळ जपायच्या आहेत. त्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. इतकीच सेवा तुम्हाला करायची आहे. जसं की मी आधी दाखवलं की तुम्हाला जो प्रसाद आपण ठेवलेला आहे त्यावरती एक तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे. त्यानंतर ज्या पोथीचं आपण वाचन करणार आहोत ती पोथीसुद्धा तिथेच ठेवायची आहे. म्हणजे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तिथेच ठेवायचा आहे. तर अगदी साधी सोपी सरळ मांडणी आहे, खूप काही अवघड असं काहीच नाही आहे. आणि उपवासाचं सुद्धा तुम्ही म्हणाल तर उपवाससुद्धा कंपल्सरी करणंच गरजेचं नाही आहे. स्वामींना फक्त तुमची सेवा हवी असते. जसं मी आधी सांगितलं की पाण्याचा पेला वगैरे काहीतरी ठेवून घ्यायचा आहे, तर तो मी ते ठेवून घेतलेला आहे.
तर या पद्धतीने अगदी साधी सिंपल मांडणी आहे, तुम्हीसुद्धा करू शकताय. त्यानंतर मी जसं की तुम्हाला सांगत होते की फक्त तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं एक पूर्ण पारायण, 11 माळी जप करायचा आहे आणि तारक मंत्राचा 11 वेळा पठण करायचं आहे. फक्त एवढीच सेवा करायची आहे तुम्हाला. तुम्ही दिवसात उपवासासाठी तुम्ही भगर, साबुदाणा वगैरे फलार वगैरे घेऊ शकताय. निर्जळी उपवास करणं हे गरजेचं नाही आहे. स्वामींना आपला भक्त उपाशी राहिलेला सुद्धा आवडत नाही, त्यामुळे निर्जळीच उपवास करायचा आहे, मला त्रास होतोय, चक्कर येते तरी मला उपवास करायचा आहे, असं अजिबात करू नका. त्यानंतर बघू शकताय मी समोर पाटाच्या समोर अगदी छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे. ती सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवेनच. धूप अगरबत्ती लावून घेणार आहे मी आता. तर बऱ्याच जणींचे मला पर्सनली मेसेजेस आलेले, मैत्रिणींनी विचारलेलं की तू पूजा वगैरे कशी केलेली, पूजेची मांडणी कशी केलेली. तर त्यामुळे म्हटलं की करतेच आहे, आता गुरुवार करायचेच आहेत, तर तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून म्हटलं हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर या पद्धतीने मी धूप वगैरे लावून घेतलेली आहे. त्यानंतर कोणताही उपवास जर तुम्ही करणार असाल तर संकल्प करणं गरजेचं आहे. तर संकल्प करण्यासाठी हात तामण घ्यायचं आहे, तामणाच्या वरती हात धरायचा आहे, त्यात थोडं पाणी घ्यायचं आहे, फुल अक्षदा घ्यायचे आहेत आणि मी अशी अशी व्यक्ती ह्या ह्या संकल्प ह्या ह्या माझी इच्छा पूर्ण होण्यासाठी संकल्प करते आहे आणि मी तुमची ही सेवा करणार आहे, तर माझी ही सेवा संपन्न होऊ द्या असा संकल्प करायचा आहे आणि आपला संकल्प सोडायचा आहे. त्यानंतर आपला संकल्प निर्विघ्न पार पडण्यासाठी अजून एक गोष्ट करायची आहे तुम्हाला, ती मी पुढे सांगणारच आहे. तर या पद्धतीने तुम्ही संकल्प सोडायचा आहे. त्यानंतर एक नारळ आणि खडीसाखर घ्यायची आहे तुम्हाला आणि ती नारळ खडीसाखर तुम्ही स्वामींच्या मंदिरात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात अर्पण करायची आहे, परत आणायची नाही आहे. तिथे जाऊन महाराजांना फक्त इतकंच म्हणायचं आहे की महाराज, मी ही ही सेवा सुरू करते आहे, ती सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्या आणि माझं व्रत व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पडू द्या, एवढं म्हणायचं आहे आणि ते नारळ तिथेच ठेवून घरी परत यायचं आहे. तर इतकी साधी सोपी सरळ पूजा आहे. तर कशी वाटते तुम्हाला माहिती मला आवर्जून सांगा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि खरं तर मी उपवास धरल्यापासून महाराजांनी माझी इच्छा जी पूर्ण केलेली आहे ती मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नेक्स्ट आलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळतील.
नियमसुद्धा मी नियम वगैरे जर तुम्हाला माहीत पाहिजे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी आवर्जून तो व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. तर तुम्हाला माझी आजची सेवा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलवरती सबस्क्राईब करा नक्की. <coughs> चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.